थांब, तुला मी काढून दाखवतो.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आज आपण आलो आहे औंढे नागनाथ मावळ या ठिकाणी आज आपण आलो आहे. तरी आपण आज बाळासाहेब रोकडे यांच्या खोंड्याविषयी बोलणार आहेत, माहिती घेणार आहे. तरी चला जाऊया आपण आता बाळासाहेब रोकडे यांच्याकडे. सह्याद्री पर्वताच्या कुशीत दडलेल्या औंढे नागनाथ मावळ या ठिकाणी आपण आलो आहोत. औंढे नागनाथ हे गाव अतिशय नयनरम्य आणि एकदम सुंदर आहे मित्रांनो. पावसाळ्यातील येथील जे कल्चर आहे ते आगळं वेगळं आहे मित्रांनो. आज आपण आलो आहोत बाळासाहेब रोकडे यांच्या खोंडाबद्दल आपण बोलणार आहोत. ते मित्रांनो चला पाहूया बाळासाहेब रोकडे यांचा आदत खोंड. नमोला आता स्वच्छ करण्याचं काम चालू आहे.
फक्त घ्या आता इथून समोर.
ये इकडे. तू नको बोलू, ते करतील बघ.
नाव सांगा.
चेतन सूर्यकांत रोकडे.
रोकडे. रोकडे दादा, आपल्या खोंड्याचं नाव सांगा.
नमो.
नमो. दादा खोंड आदत आहे
ना आता चार दात लावून दे चौसा.
चौसा आहे. दादा एक खोंड घेऊन किती दिवस झाले?
आपण दोन हजार चोवीस ला घेतलेला. हा, दोन हजार चोवीस तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला घेतलेला. आमचे परम मित्र आहे रुद्र नामजोशी, त्यांच्या आपण सहकार्यातून म्हणजे त्यांच्या थ्रू आपण त्यांचे मित्र आहेत साहिल घडवट म्हणून नवलाख उंबरे जाधववाडी, त्यांच्याकडनं आपण हा खोंड खरेदी केला होता.
दादा याच्या अगोदर आपल्या घरी जुनी बैल होते का?
होते बरेचसे बैल आले, गावरान बैल आले, त्याचा पण आपण नाद केला गावरान बैल.
अच्छा, गावरान आणि खिलारी पाळले का?
खिलारी पण होते, खिलारी दोन तीन खिलारी होते.
अच्छा, याच्या अगोदर शर्यतचा नाद केला का दादा?
शर्यतीचा नाद आता ह्याच्या अगोदर तर नव्हता, पण आता पप्पांमुळं हळूहळू आता बघू, आता उतरलो या क्षेत्रामध्ये तर आता पूर्णपणे आपण ह्या क्षेत्रातच आहे.
पण अचानक का हा नाद लागला का? तुमचा वंश परंपरागत बैलजोडी आहे तुमच्याकडे?
नाही, वंश परत पहिल्यापासून पप्पा इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहे.
पप्पा काय करतात? कॉन्ट्रॅक्टर. आणि दादा घरात अ, बाकी फॅमिली म्हणजे अ, बैलगाडी शर्यत हे तुम्ही करता, अजून तुम्ही काय करता?
मी सुपरवायझर आहे, साईट सुपरवायझर आहे.
अच्छा, साईड सुपरवायझर. बरं, तुम्ही आज ह्या छंदात आलात, अ, आज एक ग- खोंड आणले तुम्ही, ह्या खोंड कुठून आणलं दादा?
जाधववाडी नवलाख उंबरे.
नवलाख उंबरे.
आमचे मित्र आहे साहिल गणवट, त्यांच्याकडनं आपण खरेदी केली.
हे खोंड काय बघून घेतलं,
त्याचे गुण आणि एक पाचच मिनिटाचा व्यवहार आहे. त्याचे गुण बघून घेतले ॲक्च्युली आणि राग बघितला त्याचा, राग बघून आहे कोण खरेदी केली.
काय पाहिलं नेमकं त्याच्यामध्ये? अच्छा, पुढं पळता.
त्याला अजून पण लई राग आहे, तो जवळ आत्ता पण कुणाला येऊन देत नाही. तुम्ही बघू शकता आता पण जवळ.
अं, दादा नमस्कार, काय चाललं?
नमस्कार नमस्कार देवा.
थांबा की, अं,
हे भारी पिल्लू होतं. हा, त्यांनी मस्त वाढवलं, छानपैकी वाढवलं त्यांनी.
कट नको करू.
आता चांगला झाला तो एकदम मस्त.
अं, तुमच्या या खोंडाबद्दल सगळ्यांनाच आदर आहे आणि आता सध्या
सगळ्यांना म्हणजे आदर तर आहेच आणि सगळे तर तेच बघतात, मी तर घरी नसतोच. हे आमचे हे बंधू आहे अजय बेंगळे ते बघतात, सोम बेंगळे ते बघतात, भाऊ असतो हरिभाऊ बेंगळे ते बघतात. तर ते त्याला घेऊन जातात, तेच सगळं करतात. आंबोना सकट वैरण सकट ते सगळे मी ऍक्च्युअली त्यांचं तेच बघतात. मी फक्त नावाला त्याला घेतलेलं आहे, आवड आहे म्हणून बस.
असे अं, किती किती मेंबर आहेत?
बरेचसे मेंबर आहे. आता संडे आहे थोडे, अजून थोडा कार्यक्रम आहे आपल्या तिथं, ते अजून तिथं पोरं आहेत.
हा ठीक. अं, दादा हे खोंड याच्या अगोदर अं, तुम्ही जिथून आणलं तिथं पळत होतं,
त्यांनी कांड्यावरती एकदा हाणला असेल, कांड्यावरतीच, तिकडे काय चार बैली त्याच्यामुळं कांड्यावरतीच पळवलं होतं. त्यानंतर त्याला कधी झुकलं नाही.
आपल्याकडे पळवलं?
आपण घाटात नेलं एकदा, हा, पण त्यानंतर नाही नेलं.
अच्छा, नाही. बरं, याला
आणि असं नॉर्मली तर आहे पळता येत.
तुम्ही त्याला रेशन देताय का
हा रेसल चालू आहे ना त्याची.
अं, सेकंदाच्या घाटावर का अजून पुढे?
सेकंदाच्या घाटाला तर फर्स्ट टाइम नेलता, त्यामुळं नाही जमलं. आता बघू या वर्षी.
अं, दादा तुम्ही हा जो छंद जोपासला काय हा असाच तुमचा पुढे वाढत राहिला पाहिजे आणि तुमचा कोण निश्चितच नाव करेल, कारण त्याच्या जो आता जो सध्या जो बांधा आहे त्याचा जो राग आहे ते पा पाहता आपल्याला अं, कोण तुमचं निश्चितच नाव करेल आणि तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रात नाव कमवून देईल. अं, बाळासाहेब रोकडे अं, हे सदन शेतकरी आहेत मित्रांनो, आणि या बाळासाहेबांनी आपला हा नाद नाद जपला पाहिजे, बैलगाडी शर्यतीचा नाद जपला. मित्रांनो, बैलगाडी शर्यतीमध्ये जेव्हा माणूस उतरतो तो एक वेगळ्या शर्टमध्ये असतो आणि तेच हे बाळासाहेबांनी आत्ता अ, बैलगाडी शर्यतीचा नाद जपण्याचा प्रयत्न केला.
अरे ये
बाळासाहेबांनी या अगोदर अनेक गावठी खोंड पाळली, काही पळवली, पण आपल्या मावळ मुळशीमध्ये मीडियाच्या अभावामुळे ते उजाडात आले नाहीत.
ये थांबले.
असे अनेक गावठी खोंड आहेत की ते मावळ मुळशीमध्ये अत्यंत वेगाने धावली, पण ते उजाडात नाही. मित्रांनो, आज आपण बाळासाहेब रोकडे यांच्या नमो, काय नाव साहेब?
नमो.
नमो नमो या खोंडाविषयी थोडं जाणून घेऊया आणि त्यांना आपल्या या यूट्यूब मार्फत थोडी थोडी चालना देऊया. आणि असेच मावळ मुळशीमधील जी खोंडे आहेत ना मित्रांनो, या मावळ माती या चॅनलद्वारे मी पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. ते तुम्ही मला सपोर्ट करणार हे निश्चितच. तरी चला बोलूया बाळासाहेब आणि त्यांच्या सहकार्याशी. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
हरीश डेंगे.
हरीश गंगे. तुम्ही काय करताय खोंडाचं?
काय नाही, आता त्याच्यावर लक्ष हजर नसतं तर मग आम्ही लक्ष ठेवतो आणि त्याला नाही का बाहेर
अच्छा, ह्याचा व्यायाम काय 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 करता तुम्ही?
व्यायामचं म्हणजे सकाळी आम्ही त्याला नाही का म्हणजे रनिंगला नेतो.
रनिंगला जाता,
हा, रनिंगला म्हणजे चालू रोजचा आहे.
पाहुणे त्याला आठवड्यात
पवनी काय बाकी पवनी पण पाहतो आम्ही आठवड्यातून एक दिवस.
त्याला अजून काय खुराक काय काय आहे त्याला?
हा, पुरा काय
खुराक
आमोन कुट्टी आणि आता
आंबा कुटी आहे.
कुठे?
सध्या हिरवं पावसात चार महिने
हम्म,
चार महिने.
हिरवं चारा.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश आनंदराव गायकवाड.
तुम्हाला या खोंडाचा छंद कसा लागला?
नाही, आम्हाला पहिल्यापासून छंदच आहेच अं, ब- बैलगाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा.
अच्छा, हा
तर आमचे मित्र चेतन रोकडे यांनी ज्यावेळेस हे आणलं त्यावेळेस आम्हाला पण अं, त्यांनी मोबाईल पाठवलं होतं की असं असं आपल्याला व्यवहार करायचा आहे. तर त्यावेळेस ते फुल ॲग्रेसिव्ह होतं. मी म्हणलं कसं काय एवढं नाही का, कारण आपल्याला आदत म्हणजे तशी नाही की एवढं मार्क जनावर आणायचं. पण ते म्हणले नाही आपण घेऊ. त्यांनी एक पाच मिनिटात व्यवहार करून डायरेक्ट संध्याकाळी डायरेक्ट घरी आणला.
दादा, खोंड आपलं मारते का? धावतो का?
मारते म्हणजे कसं आता आम्हाला तर नाही, पण बाहेरचं कोण आलं तर त्याला हे करतो, मारतो.
मारतो. बाकी लहान मुलांना वगैरे?
नाही नाही, लहान मुलांना म्हणजे कसं आता आमच्या परिचयात म्हणजे आहे ती त्याच्या परिचय त्याला नको मारत नाही, बाकीचे आले तर मग त्यांना नाही. तसं हे जरी गेली जवळ हात लावला खाली जरी हे केलं त्याला तरी ते
घरच्या कुटुंबात अजून कोण कोण बघतंय याच्याकडे
त्याच्याकडे तसे आम्ही आमच्या आईतले सगळे फॅमिली सगळे लक्ष असं.
लक्ष असत? दादा, अजून कोणाला काय बोलायचं काय नाही?
सो
तू कितीला आहे बाळा?
सांग कुठे गेलता ते काय
हा, सहावीला. तू पण याचं बघतो का? काय बघतो तू याचं? हा, असाच. बर,
कुठे गेलं तर काय आवड आहे
सगळं सांगायचं ना.
तू शर्यत घाटावर जातो का?
लोकुड गेलतो,
शाळा बुडून जातो का?
पुसेगावला पण.
लोकुड गेलतो.
हा, मग पुसेगावला पण गेलतो ना.
शाळा बुडवतो? हा,
पुसेगाव.
त्याचा आव त्याचा आवडता बैल म्हणजे आपल्या यांचा अं,
पुसेगावला गेला होता? अरे वा. पुसेगावला कुठला बैल पाहिला?
रोमन, बकासूर, मथुर असे बरेच बैल पाहिले.
पाहिले.
हम्म.
कुठला बैल आवडतो तुला?
अं, रोमन आवडतं मैदानात, मथुर आवडतं.
मैदानात मथुर आवडतो.
हा, से
सेकंदात
तू मोबाईलवर पाहतो का प्रत्यक्ष पाहिली?
पाहिले ते आम्ही.
पुसेगावला.
हम्म.
पुसेगावला कोणाबरोबर गेला?
पप्पा सोबत गेलतो.
तुम्ही दोघे गेले होते?
हो, आम्ही दोघं गेलो.
तुम्ही गेले होते पुसेगावला. काय पुसेगावचा काय अनुभव आहे तुम्हाला, कसं वाटलं?
अनुभव काय आहे, एक कसं आम्ही अं, म्हणजे पुस्तकात जायच्या वेळेस आम्ही पहिलं मुंबईला गेलो. मुंबईवरून आम्ही ट्रेनने गेलो महालक्ष्मीने, आणि सकाळी आम्ही साडेतीन वाजता इथं पोहोचलो. आणि त्याच्यानंतर सहा वाजता आम्ही मैदानात गेलो. सात वाजता मैदान चालू झालं.
म्हणजे तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला अतिशय आवड आहे.
हा, आवड पण आहे. आणि परत म्हणजे की आम्ही अं, प्रत्येक घाटाला असतो, म्हणजे सेकंदाचे पण असतो आणि मैदान म्हटलं तर आम्ही कधी म्हणजे भेटला टाइम तर मग जातो, नाही तर मग मोबाईलवरतीच बघतो. एक मिनिट.
औंढे नागनाथ या ठिकाणचं हे जे रोकडे आणि बेंगळे ही जी फॅमिली आहे ही या आदत खोंडाला किती आतून म्हणजे जीव लावतात आणि त्या खोंड्याविषयी त्यांचं थोडक्यात आपण ऐकून ऐकलं मित्रांनो. तसंच त्यांचा जो शर्यतचा शर्यत बैलगाडी शर्यत हा जो छंद आहे तो त्यांनी पहा इथून पुसेगावपर्यंत गेले, पुसेगावचा त्यांनी अनुभव घेतला. हा छोटा मुलगा शाळा शिकत असताना तो पुसेगावपर्यंत गेला, तेथील त्यांनी थोडासा त्याचा आनंद व्यक्त केला त्यांनी.
तिथं पण आम्हाला
तर मित्रांनो, आपण जर एखादा गोष्ट करायची म्हटलं तर त्यामध्ये माणसाला नाद असावा लागतो. अजून काय, अजून कोण भेटलं तुला?
कोणा सँड यादव भेटला, त्यांनी मुलाखत घेतली.
तू फॅन आहे का त्यांचा? काय बोलले तुझ्याशी?
ते बोलले की कुठून आले ते, मी बोललो औंढे लोणावळा. लोणावळा लोणावळा इथून आहे. त्यांनी विचारलं कितवीला आहे, मी बोललो अं, सहावीला आहे. सहावीला. त्यांनी विचारलं तुझा बैल आवडता कोणता आहे, मी रोम अं, अं, मथुर बोललो.
मथुर. अजून काय, अजून काय बोलले शानी साहेब?
काय बोलला तुम्ही?
अजून बोलले शाळा सुरू.
ठीक आहे, धन्यवाद. दादा तुमचं नाव सांगा.
हरीश डेंगे.
हरीश गंगे. तुम्ही काय करताय खोंडाचं?
काय नाही, आता त्याच्यावर लक्ष आजार नसतं तर मग आम्हीच लक्ष ठेवतो आणि त्याला नाही का बाहेर
अच्छा, ह्याचा व्यायाम काय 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 करता तुम्ही?
व्यायामचं म्हणजे सकाळी आम्ही त्याला नाही का म्हणजे रनिंगला नेतो.
रनिंगला नेता.
हा, रनिंगला म्हणजे चालू रोजचा आहे.
पवनी त्याला आंबोन
पवनी काय बाकी पवनी पण पाहतो आम्ही आठवड्यातून एक दिवस.
अजून त्याला अजून काय खुराक काय काय आहे त्याला?
हा, पुरा काय
खुराक
आंबोन कुट्टी आणि आता
आंबा कुटी आहे.
कुठे?
सध्या हिरवं पावसात चार महिने
हम्म,
चार महिने.
हिरवं चारा.
हा, नमस्कार दादा, त- तुमचं नाव सांगा.
मी प्रकाश आनंदराव गायकवाड.
अ, तुम्हाला या ब- खोंडाचा छंद कसा लागला?
नाही, आम्हाला पहिल्यापासून छंदच आहेच अं, ब- बैलगाडी म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा.
अच्छा. हा.
तर आमचे मित्र चेतन रोकडे यांनी ज्यावेळेस हे आणलं तर आम्हाला पण अं, त्यांनी मोबाईल पाठवलं होतं की असं असं आपल्याला व्यवहार करायचा आहे. तर त्यावेळेस ते फुल ॲग्रेसिव्ह होतं. मी म्हणलं कसं काय एवढं नाही का, कारण आपल्याला आदत म्हणजे तशी नाही की एवढं मार्क जनावर आणायचं. पण ते म्हणले नाही आपण घेऊ. त्यांनी एक पाच मिनिटात व्यवहार करून डायरेक्ट संध्याकाळी डायरेक्ट घरी आणलं.
ब- दादा, खोंड आपलं मारते का, धावतो का?
मारतंय म्हणजे कसं आता आम्हाला तर नाही, पण बाहेरचं कोण आलं तर त्याला हे करतो, मारतो.
मारतो. बाकी लहान मुलांना वगैरे?
नाही नाही, लहान मुलांना म्हणजे कसं आता आमच्या परिचयात म्हणजे आहे ती त्याच्या परिचयात त्याला नको मारत नाही, बाकीचे आले तर मग तर नाही. तसं याही जरी गेली जवळ हात लावला खाली जरी हे केलं त्याला तरी ते
बा घरच्या कुटुंबात अजून कोण कोण बघतंय याच्याकडे
त्याच्याकडे तसे आम्ही आमच्या आईतले सगळे फॅमिली सगळे बघतो, लक्ष असं आहे आमचं.
लक्ष असत. दादा, अजून कोणाला काय बोलायचं काय नाही?
सो
अं, तू कितीला आहे बाळा? पटकन कर.
सहावी.
हा,
सांग कुठे गेलता ते काय,
सहावी.
सहावीला. अं, तू पण याचं बघतो का? काय बघतो तू याचं? हा, असाच.
कोण
बर.
कुठे गेलता काय आवड आहे त्याला,
असं सगळं सांगायचं ना.
तू शर्यत घाटावर जातो का?
कुठे गेलता,
शाळा बुडून जातो का?
पुसेगावला. हा,
कुठे कुठे गेलता सांग.
शाळा बुडवतो?
पुसेगावला पण गेलतो ना.
हा,
पुसेगाव.
त्याचा आव
पुसेगावला गेला होता.
हम्म.
त्याचा आवडता बैल म्हणजे आपल्या यांचा अं,
अरे वा. पुसेगावला कुठला बैल पाहिला?
रोमन, बकासूर, मथुर असे बरेच बैल पाहिले.
पाहिले.
हम्म.
कुठला बैल आवडतो तुला?
अं, रोमन आवडतं, मैदानात मथुर आवडतो.
मैदानात मथुर आवडतो.
हा, से
सेकंदात
अं, तू मोबाईलवर पाहतो का प्रत्यक्ष पाहिली?
पाहिले ते आम्ही.
पुसेगावला.
हम्म.
पुसेगावला कोणाबरोबर गेला?
पप्पा सोबत गेलतो.
तुम्ही दोघे गेले होते?
हो, आम्ही दोघं गेलो.
तुम्ही गेले होते पुसेगावला. काय पुसेगावचं काय अनुभव आहे तुम्हाला, कसं वाटलं?
अनुभव काय आहे, एक कसं आम्ही अं, म्हणजे पुस्तकात जायच्या वेळेस आम्ही पहिलं मुंबईला गेलो. मुंबईवरून आम्ही ट्रेनने गेलो महालक्ष्मीने, आणि सकाळी आम्ही साडेतीन वाजता इथं पोहोचलो. आणि त्याच्यानंतर सहा वाजता आम्ही मैदानात गेलो. सात वाजता मैदान चालू झालं.
म्हणजे तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला अतिशय आवड आहे.
हा, आवड पण आहे.
हा.
आणि परत म्हणजे की आम्ही अ, प्रत्येक घाटाला असतो, म्हणजे सेकंदाचे पण असतो आणि मैदान म्हटलं तर आम्ही कधी म्हणजे भेटला टाइम तर मग जातो, नाही तर मग मोबाईलवरतीच बघतो.
पुसेगावला तू काय काय पाहिलं तिथं?
पाच बैल पाहिली अजून एक नंबर रोमन आणि सरदारनी केला.
हा.
भुंगा भेट दिसला, सिकंदर, रायफल, सगळी बैल बघ.
अजून काय, अजून कोण भेटलं तुला?
कोणा सँड यादव भेटला, त्यांनी मुलाखत घेतली.
तू फॅन आहे का त्यांचा? काय बोलले तुझ्याशी?
ते बोलले की कुठून आले? मी बोललो औंढे लोणावळा. लोणावळा लोणावळा इथून आलो. त्यांनी विचारलं कितीला आहे? मी बोललो अं, सहावीला आहे. सहावीला. त्यांनी विचारलं तुझा बैल आवडता कोणता आहे? मी रोम अं, अं, मथुर बोललो.
मथुर. काय अजून काय बोलले शानी साहेब?
धन्यवाद. मित्रांनो, अ, औंढे नागनाथ अ, या ठिकाणचं हे जे रोकडे आणि बेंगळे ही जी फॅमिली आहे ही या आदत खोंडाला अ, किती आतून म्हणजे अ, जीव लावतात आणि त्या खोंड्याविषयी त्यांचं थोडक्यात आपण अ, तसंच त्यांचा जो शर्यतचा शर्यत बैलगाडी शर्यत हा जो छंद आहे तो त्यांनी पहा इथून पुसेगावपर्यंत गेले, पुसेगावचा त्यांनी अनुभव घेतला. हा छोटा मुलगा अ, शाळा शिकत असताना तो पुसेगावपर्यंत गेला, तेथील त्यांनी थोडासा त्याचा आनंद व्यक्त केला त्यांनी.
तिथं पण आम्हाला.
अ, तर मित्रांनो, प- आपण जर एखादं गोष्ट करायची म्हटलं तर त्यामध्ये माणसाला नाद असावा लागतो, नाद जोपासावा लाग- लागतो आणि ह्या नादातूनच आपण काहीतरी निर्माण करू शकतो. मित्रांनो, पा तरी आपल्या ह्या मावळ मुळशीमध्ये हे रोकडे आणि बेंगळे कुटुंबीय आहे. अ, मित्रांनो, चला हे इथंच आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.